नमस्कार आपण पाहता हिरकणी न्यूज हिरकणी न्यूज प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर शहराच्या सर्व समावेशक विकासासाठी शाहू आघाडीच हाच मजबूत पर्याय मिलिंद भिडे छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेल्या जयसिंगपूर शहराची वाटचाल त्यांच्या विचारांच्या बळावर सुरू आहे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या विकास कामामुळे शहराचा कायापालट झाला असून हा विकास अखंडितपणे पुढे नेण्यासाठी शाहू पर्याय आहे असा विश्वास भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी मिलिंद भिडे यांनी व्यक्त केला छत्रपती शाहू महाराजांनी घडवलेल्या प्रगतशील विचारांच्या आधारे जयसिंगपूर शहराची उभारणी झाली असून आजही त्या विचारांचा वारसा जोपासला जात आहे गेल्या काही वर्षात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला मोठी चालना दिली आहे पन्नास वर्षापासून नागरिकांच्या प्रतीक्षेत असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्वारूढ पुतळा उभारण्याचं काम त्यांनी पूर्ण केलं आहे तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे शहरात आगमन करून सामाजिक सलोका आणि समतेचा संदेश अधिक बळकट केला झोपडपट्टीतील नागरिकांना प्रॉपर्टी कार्डचे वाटप ही एक महत्वाची समस्या होती ही मागणी मार्गी लावून अनेक कुटुंबांना हक्काची कागदपत्रे देण्याचं काम आमदार यड्रावकर यांनी यशस्वीपणे पूर्ण केलं शहराच्या सर्वांगीण विकासासाठी रस्ते सुविधा शहरी सौंदर्यीकरण यासारख्या अनेक प्रकल्पांना त्यांनी गती दिली त्यामुळे जयसिंगपूर शहर खऱ्या अर्थाने परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करीत असल्याचे मिलिंद भिडे यांनी सांगितलं राजर्षी शाहू विकास आघाडी हीच विकास परंपरा पुढे नेण्यासाठीच नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरली आहे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील येड्रावकर आणि सर्व नगरसेवक उमेदवारांना प्रत्येक प्रभागात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे प्रचार दरम्यान मतदारांशी संवाद साधताना नागरिकांनी विकासाच्या प्रश्नांवर शाहू आघाडीवर दाखवलेला विश्वास वाढत असल्याचे भिडे यांनी नमूद केलं जातीपातीच्या पलीकडे समाज घटकांच्या हितासाठी विकासकामी करणारी शाहू आघाडी हा शहराच्या प्रगतीचा खरा पाया असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं सर्व समावेशक धोरण आणि प्रामाणिक कार्यामुळे आज प्रत्येक प्रभागातील मतदार शाहू आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे जयसिंगपूर शहराचा विकास आणखीन वेगाने पुढे न्यायचा असेल तर शाहू आघाडीचाच पर्याय नागरिकांसमोर ठामपणे उभा आहे आगामी शाहू आघाडीचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास भाजपचे मिलिंद भिडे यांनी व्यक्त केला हिरकणी न्यूज करिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट